प्रेक्षक हो, आमच्या या व्हिडिओचं शीर्षक पाहिल्यानंतर तुमच्या मनात, विशेषतः भाजपवर प्रेम असलेल्या लोकांच्या मनात एक गोष्ट वळवळली असेल, ती म्हणजे तुषार खरात हे मुद्दामहून देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात लोकांमध्ये विष पसरवत आहेत. पण मी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो की devendra fadnavis यांच्याविषयी व्यक्तिगत पातळीवर मला आदर आहे. याची काही कारणं आहेत. महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्या 25 वर्षांच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत मी मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या devendra fadnavis या व्यक्तीला सर्वाधिक वेळा भेटलोय. म्हणजे आतापर्यंत जे काही मुख्यमंत्री झाले त्याच्यामध्ये devendra fadnavis यांना भेटायची मला अनेकदा संधी मिळाली. मी सकाळमध्ये सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीमचा म्हणजेच SITचा प्रमुख असताना devendra fadnavis हे राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या 5 वर्षांच्या कारकिर्दीत मी किमान 20 ते 25 वेळा देवेंद्र फडणवीसांना भेटलो असेल. आमचे सकाळचे व्यवस्थापकीय संचालक अभिजित पवार यांच्याबरोबर मी devendra fadnavis यांना नेहमी भेटायला जायचो. त्यामुळं आमच्या सकाळच्या कोणत्याही उपक्रमासाठी फडणवीस यांची अपॉइंटमेंट घ्यायची असेल किंवा त्यांना एखाद्या महत्त्वाच्या सकाळच्या उपक्रमाला बोलवायचं असेल तर ती जबाबदारी माझ्यावरच पडायची आणि devendra fadnavis ती लागलीच मान्यही करायचे. एकदा तर फडणवीस यांनी मला तब्बल 1 तासाची मुलाखत दिली होती आणि त्यावर मी सकाळमध्ये पानभर फीचर पद्धतीचं एक आर्टिकल केलं होतं. त्याहून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी छगन भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराची 8 थैल्या कागदपत्र शोधून काढली होती. त्या ठिकाणी मला पोलिसांची मदत हवी होती. त्यावेळी मी devendra fadnavis यांना फोन केला होता. त्यावेळी devendra fadnavis मुख्यमंत्री होते आणि ताजे ताजे मुख्यमंत्री झाले होते. साधारण 2014ची ही गोष्ट आहे. फडणवीस यांनी त्यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रमुख pravin dixit यांना निरोप देऊन पुढच्या 15 ते 20 मिनिटात भुजबळ यांच्या एका गुप्त ठिकाणी पोलिसांची धाड टाकायला लावली होती. त्यात 8 थैल्या सरकारी कागदपत्र सापडली होती. त्यावर आम्ही सकाळ व साम टीव्हीने जोरदार बातम्यांचा सपाटा लावला होता. आमच्या या कामगिरीची दखल घेऊन फडणवीस यांनी त्या घोटाळ्यात सहभागी असलेल्या तब्बल 14 अधिकाऱ्यांना एका झटक्यात निलंबित करून टाकलं होतं. राजभवनच्या समोर the legend नावाचा एक टॉवर आहे. हा तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा घोटाळा आहे. हा घोटाळाही त्यावेळी माझ्या टीमने उघडकीस आणला होता. माझे सहकारी गोविंद तुपे यांना त्यासाठी प्रेस क्लबचा 1 लाख रुपयांचा पुरस्कार मिळाला होता. हा पुरस्कार devendra fadnavis यांच्याच हस्ते मिळाला होता. फडणवीस यांच्या या प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहकार्यामुळे व्यक्तिगत माझी आणि आमच्या सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीमची पत्रकारिता क्षेत्रात उंची वाढायला मदत झाली होती. यामुळं devendra fadnavis यांच्याविषयी व्यक्तिगत पातळीवर मला आदर आहे.
फडणवीस हे प्रचंड हुशार असं व्यक्तिमत्व आहे. समोरचा माणूस काय लायकीचा आहे हे ते लगेच ओळखतात. त्यांच्याकडे आपण एखादा विषय मांडला किंवा त्यांना एखादं पत्र दिलं तर त्या विषयाची खोली त्यांना चटकन कळते. हा माझा अनुभव आहे. खरं तर अनेक पत्रकारांप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेल्या या ओळखीचा मी यापूर्वीच व्यक्तिगत लाभासाठी फायदा उचलू शकलो असतो, पण मी ते केलं नाही. कारण मी कधीच कोणत्याही व्यक्तीच्या फार जवळ जात नाही. कारण ज्यावेळी मला माझ्या पत्रकारितेचा धर्म बजावण्याची वेळ येईल तेव्हा समोरच्या व्यक्तीवर पत्रकारितेचे आसूड ओढण्याचा माझा अधिकार शाबूत राहिला पाहिजे याची मी नेहमी काळजी घेतो. devendra fadnavis असो किंवा अन्य कोणताही मोठा नेता असो, मी त्यांच्यावर आसूड ओढण्याचा माझा अधिकार आजही शाबूत ठेवलेला आहे आणि त्याचा मला एक पत्रकार म्हणून सार्थ असा अभिमान आहे. devendra fadnavis यांच्यात अनेक चांगले गुण आहेत, तसे वाईट गुणही त्यांच्यात ठासून भरलेले आहेत. गेल्या 10 वर्षात फडणवीस हे महाराष्ट्रातील राजकारणाचे महत्त्वाचे केंद्रबिंदू राहिलेले आहेत. या 10 वर्षात त्यांना अनेक चांगल्या गोष्टी करता आल्या असत्या, पण त्यांनी चांगल्यापेक्षा वाईट गोष्टी जास्त केल्या आहेत. त्यामुळे फडणवीस यांच्याविषयी मला व्यक्तिगत पातळीवर आदर असला तरी त्यांनी आपल्या महाराष्ट्राचं जे काही नुकसान केलंय त्या चुकांवर आसूड ओढणं हे मी माझं कर्तव्य समजतो. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर आम्ही अधिकच ताकदीनं devendra fadnavis आणि त्यांच्या भाजपवर आसूड ओढणार आहोत. किंबहुना फडणवीस यांनी केलेल्या एका मोठ्या भ्रष्टाचाराची संपूर्ण फाईल माझ्याकडे आहे. हा भ्रष्टाचार राधाकृष्ण विखे पाटील यांनीच बाहेर काढलेला होता, पण तो अद्याप चव्हाट्यावर आलेला नाही. तो भ्रष्टाचार सुद्धा मी लवकरच चव्हाट्यावर आणणार आहे. आजच्या व्हिडिओचं प्रयोजन मात्र ते नाही, मला दुसऱ्याच एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. म्हणजे मी मुंबईत पत्रकारिता करत असलो तरी माझं गाव हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातलं आहे. माझी ती मातृभूमी आहे आणि तिथे devendra fadnavis यांनी जी काही घाण करून ठेवलेली आहे त्यावर मला जरा बोलायचं आहे. पत्रकार म्हणून तो जगात कुठेही कुठलेही विषय मांडू शकतो, त्यामुळे जरी मी त्या माण तालुक्यातला असलो तरी मला तिथला विषय फार महत्त्वाचा वाटतो. तो विषय आहे देवेंद्र फडणवीसांच्या एका लाडक्या आमदाराचा. या आमदाराला गेल्या 5 वर्षात devendra fadnavis यांनी डोक्यावर घेतलं, त्याचे सगळे फाजील लाड पुरवले. या बिंडोक व गुंड प्रवृत्तीच्या आमदाराला त्याच्या मतदारसंघात बेधुंद कारभार करता यावा म्हणून गृह खात्याचा, महसूल खात्याचा वाटेल तसा वापर करू देण्याची संधी फडणवीस यांनी करून दिली. पण या महाप्रतापी आमदाराने अशी काही घाण करून ठेवली की ती अख्ख्या भाजपला अडचणीत आणणारी ठरणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने या आमदाराच्या प्रतापावर ताशेरे ओढलेत. गृह खात्याची तर पुरती आबरू निघाली. या आमदारांनी केलेले प्रताप म्हणजे विरोधकांना आयतच कोलीत मिळाले. ऐन विधानसभा निवडणुकीत या आमदाराचे प्रताप महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेऊन भाजप हा मड्याच्या टाळूवरील लोणी खाणारा पक्ष आहे हे ठासून सांगण्याची संधी विरोधकांना आयतीच मिळालेली आहे. या महाडेंजर आमदाराचं नाव आहे jaykumar gore. हे jaykumar gore प्रकरण इतकं डेंजर आहे की balasaheb thackeray हयात असते तर त्यांनी लखोबा लोखंडे या नावाने jaykumar gore यांना निश्चितपणे उपाधी दिली असती. छगन भुजबळ यांच्यापेक्षाही jaykumar gore यांना लखोबा ही उपाधी कशी अधिक समर्पक आहे असे स्वर्गीय balasaheb thackeray यांनी स्वतःच सांगितले असते. आज balasaheb thackeray हयात नाहीत, पण न्यायव्यवस्था अजून शाबूत आहे. मुंबई उच्च न्यायालयानेच या jaykumar gore यांची व devendra fadnavis यांच्या पोलीस खात्याची पुरती चंपी केली. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. ज्या माणसाला काळीज आहे तो माणूस jaykumar gore व त्यांच्या भाजपला शिव्या शाप दिल्याशिवाय राहणार नाही. या जयकुमार गोरेंमुळे अख्खा भाजप कसा अडचणीत आलाय हे मी या व्हिडिओ सांगणार आहे. हे सांगण्यापूर्वी मला तुम्हा प्रेक्षकांसोबत एक मोठी आनंदाची बातमी शेअर करायची आहे. गुगलचा गुगल न्यूज इनिशिएटिव्ह हा देश पातळीवरचा एक फार मोठा उपक्रम आहे. या उपक्रमासाठी गुगलने गेल्या वर्षी आमच्या लय भारीची निवड केली होती. गुगलच्या या महत्वाकांक्षी योजनेत स्थान मिळवणारे लय भारी हे पहिलेच एकमेव मराठी पोर्टल होते. याचा केवळ आम्हालाच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांना अभिमान वाटावा अशी कामगिरी आमच्या हातून झाली याचा आम्हाला अभिमान वाटतो. आता यंदा पुन्हा गुगलने लय भारीला गुगल न्यूज इनिशिएटिव्ह या उपक्रमात सामावून घेतलं आहे. आमच्यासह एकूण 24 मराठी न्यूज पोर्टल्सनी या उपक्रमात स्थान मिळवले. देशभरातून एकूण 350 न्यूज पोर्टल्सनी या उपक्रमात स्थान मिळवले. या उपक्रमाअंतर्गत गुगलकडून ज्ञान, तंत्रज्ञान, प्रशिक्षण व घसघशीत असं अनुदान दिलं जातं. आम्ही आता जी काही धारदार पद्धतीने पत्रकारिता करीत आहोत ती केवळ गुगलच्या उपकारामुळंच. devendra fadnavis व eknath shinde हे महाराष्ट्रातील डिजिटल पत्रकारितेसाठी वरवंटा ठरलेले आहेत. अशा परिस्थितीत गुगलने आमच्या पत्रकारितेला उत्तेजन देण्यासाठी दिलेली ताकद ही कधीही न विसरता येण्यासारखी आहे. त्यांनी पत्रकारितेसाठी ताकद दिली नसती तर असे व्हिडिओ आम्ही तयार करू शकलो नसतो. गुगलने आम्हाला जशी ताकद दिली तशी ताकद मायबाप प्रेक्षक व वाचकांनीही द्यावी म्हणूनच आपण आमचा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा, फेसबुक पेज फॉलो व लाईक करावे अशी आम्ही आपणास विनंती करीत आहोत.
तर मी jaykumar gore यांच्याविषयी बोलत होतो. jaykumar gore हे मान खटाव या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. या मतदारसंघात डॉक्टर MR Deshmukh नावाच्या एका उच्च विद्याविभूषित व्यक्तीनं वैद्यकीय महाविद्यालय व त्याच्याशी संलग्न असं रुग्णालय सुरू केलं होतं. महाविद्यालय नवीनच होतं. सुरुवातीला कुठलाही नवीन उपक्रम असेल, नवीन संस्था सुरू केली असेल तर छोट्या मोठ्या चुका होतात, बऱ्याचदा मोठ्याही होतात, छोट्याही होतात. तशा चुका या MR Deshmukh यांच्याकडून झाल्या. त्यामुळं हे महाविद्यालय व रुग्णालय अडचणीत आलं. डॉक्टर देशमुख ही व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ होती. दुसरं म्हणजे ते भाजपचे अत्यंत निष्ठावान असे कार्यकर्ते होते, पण ते पक्के राजकारणी नव्हते. त्यांना राजकारणातले छक्के पंजे काहीच माहीत नव्हते. त्याचाच गैरफायदा jaykumar gore यांनी उचलला. त्यावेळी jaykumar gore हे काँग्रेसमध्ये होते. गोरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी संधान साधलं. jaykumar gore कुठल्या अटीवर भाजपमध्ये गेले याची अख्ख्या मान खटाव मतदारसंघामध्ये आजही चर्चा होत असते. डॉक्टर देशमुख यांनी उभं केलेलं महाविद्यालय मला द्या, मी भाजपमध्ये येतो अशी गोरे यांनी मागणी केली. गोरे यांना पतंगराव कदम यांच्यासारखं शिक्षण सम्राट व्हायचं होतं. फडणवीस व तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांनी हे महाविद्यालय jaykumar gore यांच्या घशात घालण्यासाठी आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी केल्या. jaykumar gore महाविद्यालयाच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष झाले. डॉक्टर MR Deshmukh यांच्याकडून त्यांनी एक प्रकारे महाविद्यालय विकतच घेतलं. पण ते विकत घेताना जो काही ठरलेला सौदा होता, जे पैसे द्यायचे होते, तिथं मात्र देशमुख यांना jaykumar gore यांनी पद्धतशीर असा चुना लावला. तो विषय वेगळा आहे, मी त्याच्यावर नंतर बोलेन. आता महाविद्यालय ताब्यात घेतल्यानंतर jaykumar gore यांनी काय केलं तर त्यांनी मड्याच्या टाळूवरील लोणी खायला सुरुवात केली. हे अक्षरशः मड्याच्या टाळूवरील लोणी खायला सुरुवात केली हे अक्षरशः अगदी शब्दशः खरं आहे. आणि याच अत्यंत संतापजनक प्रकारावरून मुंबई उच्च न्यायालयाने jaykumar gore यांच्यावर गुन्हा दाखल का होत नाही यावरून पोलिसांना धारेवर धरले. jaykumar gore यांनी हा मड्याच्या टाळूवरील लोणी खाण्याचा जो काही प्रकार केला तो कोरोना काळातील आहे. कोरोना काळात jaykumar gore यांचं हे मायणी महाविद्यालय जिल्हाधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलं होतं. म्हणजे कोरोना रुग्णावर उपचार करण्याची सगळी सूत्र सरकारने ताब्यात घेतलेली होती. तरीही महाप्रतापी jaykumar gore यांनी महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून अनुदान मिळवलं. हे अनुदान मिळवताना अगदी रावण किंवा कंसाच्या वृत्तीचा माणूस सुद्धा जितकी पापं करणार नाही तितकी पापं jaykumar gore यांनी केलीत. त्यांनी मृत झालेल्या रुग्णांवर उपचार केलेले दाखवले आहेत. म्हणजे रुग्ण ज्या तारखेला मृत झाला त्याच दिवशी किंवा 1-2 दिवसात त्यांच्यावर अंत्यसंस्कार व्हायला पाहिजेत, पण ती व्यक्ती मृत झाल्यानंतर सुद्धा महिना दीड महिना त्याच्यावर उपचार चालू होते असे jaykumar gore यांनी दाखवले. मृत झाल्यानंतर सुद्धा या रुग्णांनी स्वाक्षरी केलेल्या आहेत. म्हणजे jaykumar gore यांना अनुदान मिळावं म्हणून मेलेली माणसे काही काही काळासाठी जिवंत झाली. त्यांनी jaykumar gore यांना हव्या त्या कागदपत्रांवर स्वाक्षरी केली. असा हा मोठा चमत्कार jaykumar gore यांनी घडवून आणलाय. अशा जवळपास 200 मृतांवर उपचार केल्याचे पुरावेच महाविद्यालयाचे तत्कालीन उपाध्यक्ष deepak deshmukh यांनी मिळवले आहेत. त्यातील काही पुरावे घेऊन ते न्यायालयात गेले आहेत. खरं तर jaykumar gore यांनी 1600 रुग्णांचे सरकारकडून अनुदान घेतले. ते अनुदान साधारण 4.5 कोटी रुपये इतकं आहे. त्यापैकी अवघ्या 200 जणांचेच पुरावे हाती आलेले आहेत. उरलेल्या रुग्णांचेही पुरावे हाती आल्यानंतर गोरे यांनी किती भन्नाट घोटाळे केले आहेत याच्या नवनवीन सुरस कथा ऐकायला मिळतील. प्रेक्षक हो, अनुदान लाटण्यासाठी jaykumar gore यांनी ज्या भानगडी केल्या आहेत त्या ऐकल्यानंतर कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. jaykumar gore यांनी चक्क मयत लोकांच्या खोट्या स्वाक्षरी दाखवल्या आहेत. त्यांनी एका बाजूला मयत लोकांच्या नावावर सरकारकडून पैसे उकळले, पण दुसऱ्या बाजूला रुग्णांच्या नातेवाईकांकडून सुद्धा पैसे उकळले. न्यायालयात प्रकरण उजेडात आल्यानंतर मृतांच्या नातेवाईकांमध्ये संताप भडकला आहे. त्यांनी पोलिसांकडे तक्रारी केल्या आहेत. त्यातून दररोज नवनवे संतापजनक प्रकार समोर येत आहेत. jaykumar gore यांनी सध्या जिवंत असलेल्या व त्यावेळी कोरोनाचा उपचार घेत असलेल्या अनेक रुग्णांच्याही नावे अनुदान लाटले. या जिवंत लोकांच्याही त्यांनी खोट्या सह्या केल्या आहेत. एवढंच कशाला, जे डॉक्टर या रुग्णालयात कार्यरत नव्हते त्या डॉक्टरांनी रुग्णांवर उपचार केल्याचेही गोरे यांनी दाखवले. या डॉक्टरांच्या सुद्धा खोट्या स्वाक्षरी jaykumar gore यांनी केलेल्या आहेत. jaykumar gore यांनी आपल्या नावाचा गैरप्रकार केलाय हे त्या डॉक्टरांना सुद्धा ठाऊक नव्हते. deepak deshmukh यांनी सगळं कांड बाहेर काढल्यानंतर डॉक्टर सुद्धा चक्रावून गेले आहेत. मानवता जपणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रात jaykumar gore नावाचा सैतान घुसल्याचे त्या डॉक्टरांनाही आश्चर्य वाटतंय. हे अनुदान लाटण्यासाठी jaykumar gore व त्यांच्या पत्नी soniya gore यांनी विश्वस्त मंडळाला अंधारात ठेवून दुसऱ्या शहरात जाऊन बँकेत नवे अकाउंट उघडलं होतं. या अकाउंटवर गोरे यांनी अनुदान पदरात पाडून घेतले. हे अकाउंट उघडल्याबद्दल महाविद्यालयाच्या विश्वस्तांना सुद्धा काहीच माहीत नाही. म्हणजे हे आता सगळं कांड बाहेर आल्यानंतर मग त्यांना माहीत झालं. संस्थेचे तत्कालीन उपाध्यक्ष deepak deshmukh यांनी न्यायालयात याचिका दाखल केल्यामुळे गोरे यांचं हे सगळं कांड बाहेर आलं आहे. महाभारत व रामायणात आपण अनेक खलनायक पाहिले आहेत. रावण, कंस, दुर्योधन व 100 कौरव असे राक्षसी खलनायक आपल्याला माहीत आहेत. या सगळ्या खलनायकांनी जर jaykumar gore यांचे हे प्रताप बघितले तर त्यांनाही लाज वाटेल. म्हणजे आपल्यापेक्षाही jaykumar गोरेंनी किती मोठं पाप केलंय याची लाज त्या राक्षसी वृत्तीच्या खलनायकांना निश्चित वाटल्याशिवाय राहणार नाही. पण आश्चर्य असं आहे की हे सगळं पाहिल्यानंतर devendra fadnavis यांना व सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांना अजिबात लाज वाटलेली नाही. devendra fadnavis यांना लाज वाटली नाही, त्यामुळेच न्यायालयाने आता गृह खात्याची लाज काढली.
मी अगोदर नमूद केलेल्या विविध प्रकरणातील काहीच प्रकरणे न्यायालयासमोर आलेली आहेत. त्यावर न्यायालयाने संताप व्यक्त केला आहे. न्यायालयाने जे ताशेरे ओढले आहेत त्यातून आमदार गोरे, त्यानंतर पोलीस खातं, स्वतः devendra fadnavis आणि अख्खा भाजप पक्ष यांच्या आबरूच्या चिंधड्या उडालेल्या आहेत. वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे यांना न्यायालयाने धारेवर धरलं. समोर समोर पुरावे दिसत आहेत, मग तुम्ही FIR का दाखल करत नाहीत असा सवाल न्यायालयाने त्यांना केला. या सुनावणी दरम्यान सरकारी वकिलांनी गोरे यांचा या दोष नाही असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावर न्यायालयाने सरकारी वकिलांना असा सवाल केला की तुम्ही सरकारी वकील आहात की आरोपीचे वकील आहात? तुमच्या वागण्यावरून वाटत नाही की तुम्ही सरकारी वकील आहात. त्यावर सरकारी वकिलांना न्यायालयाची अक्षरशः माफी मागावी लागली. त्यावर सरकारी वकिलांना न्यायालयाची अक्षरशः माफी मागावी लागली. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी न्यायालयासमोर लेखी म्हणणे मांडले होते. त्यात याचिकाकर्ते deepak deshmukh यांना गुन्हा दाखल करण्याचा अधिकार नाही, आरोग्य खात्याने आमच्याकडे तक्रार करायला हवी असे सोनावणे यांनी सारवासारव केली होती. सोनावणे यांचे हे पत्र न्यायाधीशांनी एका चिमटीत असं उचलून धरलं आणि सोनावणेंना म्हणाले की तुमचा हा कागद कचऱ्याच्या डब्यात टाकण्याच्या दर्जाचा आहे. याच वेळी सरकारी वकिलांनी कोर्टासमोर एक खोटी माहिती दिली. शशिकांत कुंभार या व्यक्तीला जबाबासाठी बोलावले होते पण ते आलेच नाहीत असे सरकारी वकील ढळढळीतपणे खोटं बोलले. खरं तर शशिकांत कुंभार यांनी अगोदरच जबाब दिलेला आहे. सरकारी वकील न्यायालयासमोर खोटी माहिती देत असताना पोलीस निरीक्षक सोनावणे यांना मात्र घाम फुटला. त्यावर न्यायाधीश म्हणाले की इथं इतकी माणसं आहेत, AC सुद्धा चालू आहे, मग तुम्हाला एकट्यालाच घाम का फुटला आहे? तर प्रेक्षक हो, तुम्हाला सांगण्याचा मुद्दा हा की हे जे ताशेरे ओढलेत हे न्यायालयाने ओढलेले आहेत. हे कुठल्या राजकीय व्यक्तीने किंवा कुठल्या सोम्या गोम्याने ओढलेले नाहीत. आणि न्यायालय कधीही कोणावर असे विनाकारण इतक्या तीक्ष्ण शब्दामध्ये आपला राग व्यक्त करत नाही. त्यांच्यासमोर अतिशय डेंजर पुरावे आले आणि हे पुरावे संतापजनक आहेत म्हणून त्यांनी हा न्यायालयाने हा संताप व्यक्त केलेला आहे. याची तुम्ही दखल घ्या. आणि विशेषतः ज्या मान खटावमध्ये मधील जनता जी जयकुमार गोरेंना निवडून देते त्यांनी आपल्या या महाप्रतापी आमदारावर न्यायालयाने काय काय बोललेलं आहे याचा एक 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 शब्द समजून घ्या, कारण न्यायालयाचे शब्द फार महत्त्वाचे असतात. न्यायालय म्हणजे राजकीय लोकांसारखं कोणावरही टीका करत नाही. न्यायालय ही एक स्वतंत्र यंत्रणा आहे आणि ते न्याय देण्यासाठी बसलेले आहेत. तर म्हणजे jaykumar gore यांनी केलेला जो अन्याय आहे त्याच्यावर न्यायालयाने कसे ताशेरे ओढलेत हे त्या मतदारसंघातील लोकांनीही जाणून घेतलं पाहिजे. आंधळं प्रेम आमदारावर दाखवू नका, जे न्यायालयाने काय म्हटलंय ते लक्षात घ्या. हा, तर आता आपण पुढे येऊया. महात्मा फुले जन आरोग्य योजनेकडील कागदपत्रांची पडताळणी करायची आहे म्हणून पोलिसांनी न्यायालयाकडे त्यावेळी वेळ मागितली. त्यावर न्यायालयाने वेळ दिली, पण वेळ देताना न्यायालयानं सांगितले की या प्रकरणातील एक जरी पुरावा सापडला तर त्याच वेळी तात्काळ गुन्हा दाखल करा. म्हणजे लक्षात घ्या की न्यायालयाकडे जे deepak deshmukh यांनी जे पुरावे सादर केलेले आहेत ते किती, त्या पुराव्यावर न्यायालयाचा किती विश्वास आहे. न्यायालय म्हणतंय की पोलिसांना ज्यावेळी पुरावा हातात येईल, तो भले महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून पडताळणी करणारा पुरावा असेल किंवा कुठलाही असेल, ज्यावेळी पुरावा हातात येईल त्यावेळी तात्काळ गुन्हा दाखल करा, अशा शब्दात न्यायालयाने पोलिसांना खडसावलेलं आहे. न्यायालयाने अशा पद्धतीने पोलिसांचे व सरकारचे वाबाडे काढलेले आहेत. त्यानंतरही पोलिसांनी अद्याप गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे हे आठवडाभरापूर्वीची गोष्ट आहे. आठवडाभरापूर्वी न्यायालयाने हे ताशेरे ओढलेले आहेत, त्यानंतरही पोलीस अद्याप जागे झालेले नाही. याबाबत आम्ही माहिती घेतली तेव्हा असं समजलं की सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यावर वरून मोठा दबाव आहे. वरून कोणाचा दबाव आहे हे आता devendra fadnavis यांना सांगण्याची गरज नाही. अशा वरच्या दबावामुळे IPS असलेले समीर शेख सिंगमची भूमिका घेण्याऐवजी म्याव मांजर झालेत. त्यामुळं ते आमदार jaykumar gore यांना वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करीत आहेत. म्हणजे ज्या आमदार जयकुमार गोरेंना समीर शेख यांनी तुरुंगात डांबलं पाहिजे, त्याच आमदार jaykumar gore यांना ते वाचवण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत. प्रेक्षक हो, मी जाता जाता चार गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट आहे, ज्या उच्च विद्याविभूषित डॉक्टर MR Deshmukh यांनी हे महाविद्यालय उभं केलं त्यांच्यावरच devendra fadnavis यांच्या भाजपने ईडीची कारवाई केली. हे डॉक्टर MR Deshmukh व त्यांचे आणखी एक भाऊ आप्पासाहेब देशमुख अशा या दोघांना भाजपनं म्हणजेच भाजप प्रणित केंद्र सरकारनं तुरुंगात डांबून ठेवले. म्हणजे जे समाजासाठी काहीतरी चांगलं, म्हणजे जे लोक समाजासाठी काहीतरी चांगलं करू इच्छित होती त्यांना तुरुंगात डांबले आणि जे jaykumar gore घोटाळे करीत आहेत त्यांना मात्र भाजपने सामान्य लोकांच्या गळ्याचे घोट घेण्यासाठी मोकाट सोडले. ही ईडीची कारवाई किती बोगस आहे यावरही मी एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहे. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ तयार करीत असताना jaykumar gore यांच्या पत्नी soniya gore यांचा एक कागदोपत्री पुरावा माझ्याकडे आलेला आहे. त्यात soniya gore यांना दर महिन्याला साधारण 5 लाख रुपये पगार मिळत होता. पगार देणारा एक रेशनिंग ठेकेदार होता असे सकृतदर्शनी दिसत आहे. याबाबतही मी एक स्वतंत्र दुसरा व्हिडिओ लवकरच तयार करणार आहे.
तिसरी गोष्ट, jaykumar gore हा उडाणटप्पू, गावगुंड, यापूर्वी दारूचे व्यवसाय केलेला, डझनभर गुन्हे अंगावर असलेला माणूस आहे. devendra fadnavis यांनी हा अत्यंत नतद्रष्ट माणूस मान खटावच्या बोडक्यावर आणून बसवलाय. या उलट भाजपमध्ये माजी आमदार दिलीप येळगावकर हे RSSचे सच्चे कार्यकर्ते होते. अत्यंत चांगला माणूस होता, त्याला फडणवीस यांनी अक्षरशः सडवलंय. येळगावकर हे प्रचंड बुद्धिमान, प्रचंड अभ्यासू, प्रचंड वैचारिक क्षमता असलेले व मतदारसंघाची खडानखडा माहिती असलेलं व्यक्तिमत्व आहे. ते यापूर्वी एकदा आमदार होते, त्यावेळी ते विधानसभेमध्ये प्रचंड आवाज उठवायचे, मतदारसंघाचे प्रश्न मांडायचे, अत्यंत क्रिएटिव्ह पद्धतीने प्रश्न मांडायचे. परंतु त्यांना अशा या चांगल्या माणसाला devendra fadnavis यांनी सडवले आणि जयकुमार गोरेसारख्या एका गावगुंडाला आमदार बनवले. यावर सुद्धा मी एक स्वतंत्र व्हिडिओ तयार करणार आहे. चौथी गोष्ट, jaykumar gore ज्यावेळी माणच्या राजकारणात आले त्यावेळी त्यांनी या मतदारसंघाच्या लगतच कटगुण या महात्मा फुलेंच्या गावात जाऊन महात्मा फुलेंचा काहीतरी आदर्श घेतला असावा. याच मतदारसंघात शिवाजी महाराजांनी बांधलेला शेवटचा किल्ला महिमानगड येथे जाऊन jaykumar gore यांनी शिवाजी महाराजांचाही काहीतरी आदर्श घेतला असावा. याच मतदारसंघात संताजी घोरपडे यांचीही समाधी आहे, त्यांचाही काहीतरी आदर्श घेतला असावा असे माझ्यासारख्या व्यक्तीला तेव्हा वाटले होते. माझ्या मायभूमीसाठी jaykumar gore काहीतरी चांगलं करतील असा माझा गैरसमज झाला होता. त्या गैरसमजातून मी jaykumar gore यांच्या टेबलाला सुरुवातीला मतदान केलं होतं. थोडक्यात काय तर jaykumar gore यांना आमदार बनवण्यामध्ये माझं व्यक्तिगत सुद्धा पाप आहे. jaykumar gore यांच्या या आदर्शवादी कार्याचा आढावा घेणारा व्हिडिओ सुद्धा मी लवकरच तयार करणार आहे. तूर्त इतकेच. jaykumar gore यांच्या आदर्शवादी व्हिडिओंची पुढची मालिका तुम्ही आवर्जून बघा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.